उबाठा गटाचे खासदार जनाब संजय राऊत हे सातत्यानं गिधाडी वृत्तीचं राजकारण करतात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झाल्यानंतर ज्या पद्धतीचं हिणकस किळसवाणी राजकारण संजय राऊत यांच्याकडनं केली जाते, खरं तर संजय राऊत तुमचं नाव घ्यायला देखील लाज वाटते. अजितदादांची चिता शांत झाली नाही तोपर्यंत तुम्ही राजकारण करता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. काल अजितदादांच्या निधनानंतर संपूर्ण Maharashtra खाल्ली आणि काल अजित पवार यांची चिता जळत असताना तो चितेचा अग्नी शांत होत नाही तोपर्यंत तुम्ही ट्विट करून आरोप प्रत्यारोप करताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. संजय राऊत याला गिधाडी प्रवृत्ती म्हणतात, त्याच्या पलीकडे याला शब्द नाही. अशा पद्धतीनं कितीही राजकारण केलं तरी तुम्हाला त्या राजकारणाचा फायदा होणार नाही. अजितदादा हे महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री होते, सहा वेळेला उपमुख्यमंत्री राहिले, सातत्यानं जनतेमधून निवडून आले. अशा नेत्यांबद्दल बोलताना तुम्हाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे होती, परंतु तुम्ही सगळंच सोडून दिले. जनतेनं तुम्हाला घरी बसवल्यामुळं तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय आणि तो डोक्यावर परिणाम झाल्यामुळं तुम्हाला काहीही सुचत नाही. आणि अशा पद्धतीनं असंवेदनशीलतेचा कळस कशाला म्हणतात ते म्हणजे संजय राऊत यांचं कालचं ट्विट. आणि अशा पद्धतीनं संजय राऊत वागत असतील तर संजय राऊत तुम्हाला हा Maharashtra धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अपघात झाल्यावर चौकशीच्या घोषणा ज्या आहेत त्या केल्या जातात, पुढे काय होतं असंही त्यांनी म्हटलं.
माननीय अजितदादा पवार यांचा अपघात झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री यांना पत्र लिहिलं, त्या पत्राचं उत्तर देखील आलंय. या सगळ्या प्रकरणाची चौकशीची मागणी स्वतः देवेंद्रजींनी केली. त्या चौकशीनंतर केंद्रीय मंत्रालयाकडनं ती चौकशी करण्याचे आदेश देखील निघालेले आहेत. एवढंच काय तर सीआयडीची चौकशी देखील करण्यात आली आहे. संजय राऊत तुम्हाला नेमकं म्हणायचंय काय? संजय राऊत तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय. ज्या पद्धतीनं तुम्ही राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत हे अतिशय दुर्दैवी आहे. याला गिधाडी वृत्ती पलीकडे काहीही म्हणता येणार नाही.
संजय राऊतांनी असे म्हटलं की भाजपकडून अनेक वृत्तपत्रांमध्ये जाहिराती ज्या आहेत त्या श्रद्धांजलीच्या देण्यात आल्या, परंतु भाजपने जे आरोप केलेले आहेत हजारो कोटीच्या भ्रष्टाचाराचे रणजितदादांवर, ते कुठेतरी भाजपने मागे घ्यावेत असं मी.
अजितदादा पवार हे एनडीएचे घटक पक्ष होते. आमच्यासोबत त्यांनी सातत्यानं गेल्या अडीच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत आहेत. देवेंद्रजींचा सख्खा मित्र म्हणून अजितदादा पवार यांचं नाव पुढे येत होतं. असं असताना अजितदादांचं निधन झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्याची जाहिरात दिली तर संजय राऊत यांच्या पोटात दुखायचं कारण काय? खरं तर मित्र पक्षाला कशा पद्धतीनं वागणूक द्यायची हे भारतीय जनता पार्टीला माहीत आहे. संजय राऊत, तुम्ही मित्रांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता. देवेंद्रजी फडणवीस हे तुमचे मित्र होते. दोन हजार एकोणवीस साली सत्तेसाठी तुम्ही देवाभाऊंच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, पण भारतीय जनता पार्टी आपल्या सच्चा मित्राला श्रद्धांजली वाहण्यासाठी जाहिरात देत असेल तर संजय राऊत यांनी नाक मुरडण्याचं किंवा त्याबद्दल आक्षेप घेण्याचं काहीही कारण नाही. राहिला प्रश्न सिंचन घोटाळ्याचा, तर या प्रकरणामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आणि त्याच्यामध्ये योग्य वेळी योग्य ते निर्णय कोर्टाच्या वतीनं, चौकशी समितीच्या वतीनं घेतला जाईल. काल संपूर्ण Maharashtra शोकसागरात असताना सिंचन घोटाळ्याचं नाव एकाही माणसाच्या तोंडावर नव्हतं. त्या सिंचन घोटाळ्याची आठवण करून देण्याचं पाप कोणी केलं असेल तर संजय राऊत तुम्ही केलं. प्रत्येक घरात माणूस अजितदादांच्या निधनानंतर रडत असताना तुम्ही सिंचन घोटाळ्याची जाणीवपूर्वक लोकांना आठवण करून देत होतात. तुम्हाला अजितदादांची बदनामी करायची होती का? तुम्हाला जाणीवपूर्वक अजितदादांची बदनामी करण्यासाठी सिंचन घोटाळा उकरून काढायचा होता का? सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादांवर आरोप झाले, त्यावर चौकशी समिती सुरू आहे, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे आणि योग्य वेळी अजितदादांना त्याच्यात निश्चितपणे न्याय मिळेल आणि सिंचन घोटाळ्यामध्ये जे काही आरोप होते त्यातनं अजितदादा सही सलामत बाहेर सुटतील याच्यामध्ये देखील शंका नाही. परंतु राजकारण करण्यासाठी तुम्ही कालचाच दिवस का निवडला? अजितदादांच्या चितेचा अग्नी शांत होत नाही त्याच्या आधी तुम्ही ट्विट केलं, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. काल Maharashtra तल्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये दुःख होतं, लोकांचे अश्रू अनावर होत होते. असं असताना तुम्ही दादांची बदनामी करण्याच्या हेतूनेच सिंचन घोटाळ्याचं नाव काढलं. दोन दिवस कुठल्याही माणसाच्या तोंडावर सिंचन घोटाळ्याचं नाव नव्हतं, त्याबद्दल लोक चर्चाही करत नव्हते, परंतु तुम्ही जाणीवपूर्वक दादांची बदनामी झाली पाहिजे, कुटुंबांना त्रास झाला पाहिजे. त्या कुटुंबावर काय बेतलं होतं संजय राऊत त्याची कल्पना करा. ज्या कुटुंबामध्ये कर्ता पुरुषाचं निधन होतं त्या कुटुंबावर, त्या मुलांवर, त्या शरद पवार साहेबांवर काय बेतलं असेल याचा विचार देखील तुम्ही केला नाही. एवढी संवेदन देखील संवेदना देखील तुम्ही बाळगली नाही. तुम्हाला राजकारण करण्यासाठी तीनशे साठ दिवस शिल्लक होते. तुम्ही चार पाच दिवस राजकारण केलं नसतं तर काही बिघडलं नव्हतं, दोन दिवस ट्विट केलं नसतं तर काही बिघडलं नसतं. तुम्हाला पुढचे तीनशे साठ दिवस राजकारण करण्यासाठी आहेत आणि तुम्ही केलेल्या राजकारणाला जशास तसं उत्तर देण्यासाठी देखील भारतीय जनता पार्टी आणि आम्ही समर्थ आहोत. परंतु तुम्ही जो दिवस निवडला जी वेळ निवडली ती वेळ ही गिधाडी प्रवृत्तीची आहे. लोकांच्या मरणाची वाट बघायचं आणि त्या मरणावरचं लोणी खाण्याचा प्रयत्न, ज्या पद्धतीनं तो गिधाड वाट बघत असतो लोकांच्या मरणाचा आणि त्या मेल्यानंतर त्या प्रेत खाण्यासाठी गिधाड ज्या पद्धतीनं डोळे लावून बसलेला असतो, अगदी तशाच पद्धतीनं संजय राऊत तुम्ही वेळ निवडली, ही वेळ तुम्ही निवडली, पण याचं उत्तर वेळीच Maharashtra तुम्हाला देईल.
त्यांनी असं म्हटलं की बारामती जे विमानतळ आहे तिथे अत्यावश्यक सुविधा ज्या आहेत त्या नव्हत्या, त्या सुविधा हव्या होत्या, त्यांना जबाबदार जे आहे ते बीसीसीआय आहे असं त्यांनी म्हटलं.
बारामती विमानतळावर सुविधा नव्हत्या, होत्या का नव्हत्या, त्या का नव्हत्या, कुणामुळे नव्हत्या याचा तपास देखील निश्चितपणे होईल. परंतु हा अपघात अतिशय दुर्दैवी होता. याच्या आधी देखील अनेक विमानं तिथं लँड झाली होती, परंतु असा अपघात झाला नव्हता. त्या अपघाताची नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे अपघात झाला याची संपूर्ण चौकशी आता सीआयडी मार्फत केली जाते. केंद्रीय विमानतळ मंत्रालयाकडनं त्याची चौकशी केली जाते. ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास होईल. त्यामध्ये तांत्रिक कारण होतं का वेगळ्या कारणामुळे अपघात झाला, या सगळ्या प्रकरणात चौकशीमधनं बाहेर येईल. परंतु अशा पद्धतीनं एखाद्या ज्येष्ठ नेत्याच्या मृत्यूचं राजकारण करणं अयोग्य आहे, एवढंच मला संजय राऊतांना सांगायचं.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडला आणि या अहवालात असं म्हटलंय की ज्या लाडक्या बहिणी योजना सुरू आहेत राज्यामध्ये, त्यामुळे कुठेतरी राज्याचं आर्थिक संतुलन जे आहे ते बिघडलं आहे, ते बिघडलं आहे.
Maharashtra अतिशय सक्षम आणि प्रगत राज्य आहे. लाडक्या बहिणीमुळे Maharashtra च्या तिजोरीवर ताण येत असला तरीही महिला सक्षमीकरणाचं मोठं पाऊल Maharashtra मध्ये उचललं जातंय. महिला स्वयंपूर्ण होत आहेत, त्या पायावर उभ्या राहतात. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा तिजोरीवर ताण येत असेल तरी महिलांच्या सक्षमीकरणामध्ये, महिला स्वावलंबी होण्यामध्ये त्याचा उपयोग होतो. त्याचाही रोजगार निर्मितीसाठी आणि एकूण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी उपयोग होतो. त्यामुळं जरी थोडा तिजोरीवर ताण आणला तरी त्याचा फार परिणाम होणार नाही. आमच्या माता भगिनी स्वतःच्या पायावर उभ्या राहतात, याचा जास्त आनंद आम्हाला आहे.
विधिमंडळातील विरोधी पक्ष नेतेपदासाठी नवीन कायदा आहे तो आणला जाणार आहे असं संजय राऊत.
खरं तर विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेतेपद न देण्याचं काम Maharashtra तल्या जनतेनं केलंय. संजय राऊत तुम्हाला अशा पद्धतीनं निवडून दिले की तुमचा विरोधी पक्ष नेता सुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळं कायदा आणण्याची गरज नाही. Maharashtra तल्या जनतेनं तुम्हाला धडा शिकवलाय. तुमची लायकी नाहीये विरोधी पक्ष नेतेपद घ्यायची सुद्धा, हे Maharashtra तल्या जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलंय. त्यामुळं विरोधी पक्ष नेतेपदावर संजय राऊत आणि उबाठा गटांनी अधिकार सांगू नये, तो तुमचा हक्क नाही. जनतेनं तुम्हाला घरी बसवण्याचं आवडतं काम दिलंय. विरोधी पक्ष नेतेपद निवडून यायला देखील किंमत लागते, विरोधी पक्ष नेते घ्यायला देखील आमदारांची संख्या लागते, परंतु Maharashtra तल्या जनतेनं तुम्हाला संख्याबळ दिलेलं नाही.
जनतेनं स्वतः मताच्या माध्यमातून एक कायदा केलाय आणि त्या कायद्यामध्ये सांगितलंय की संजय राऊत आणि उबाठा गटाची विरोधी पक्षनेतेपद घेण्याची सुद्धा लायकी नाही. त्यामुळं त्यासाठी वेगळा कायदा करण्याची गरज नाही. ऑलरेडी जनतेनेच ठरवून टाकलंय की उबाठा गटाची पात्रता नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केंद्रीय उड्डाण नागरी मंत्र्यांना विमान अपघात प्रकरणी चौकशी करायला सांगितली. त्यांनी देखील या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे. आता अजित पवार यांच्या विमान अपघाताची सीआयडी चौकशी होणार, या संदर्भात काय सांगाल?
केंद्रीय विमानतळ मंत्रालय चौकशी करेल, सीआयडीच्या मार्फत चौकशी होईल, आणखी कुठली पाहिजे असेल तर त्या सगळ्या चौकशी होतील. या अपघातात जे काही वास्तव आहे ते सत्य समोर आलं पाहिजे अशी आमची देखील इच्छा आहे.
महापौर पदासाठी कुठेतरी रस्सीखेच सुरू आहे महायुतीमध्ये, अशा पद्धतीने संजय राऊतांनी आरोप केलेला आहे. त्याचबरोबर समित्या वाटप.
त्यांच्यामध्ये मतभिन्नता आहे समित्या वाटपावरून आणि म्हणून महापौर निवडणूक जी आहे ती पुढे ढकलली असं.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे महाराष्ट्रामध्ये तीन दिवसाचा शासकीय दुखवटा आहे. अशा परिस्थितीमध्ये महापौर निवडण्याची घाई करणं ही योग्य वाटतं का? संजय राऊत, तुमच्या जिभेला काही हाड आहे का नाही? गेल्या तीन दिवसामध्ये प्रत्येक जण दुःखामध्ये आहे आणि असं असताना महापौरसाठी बैठक घेणं, महापौर आमचा का तुमचा याबद्दल चर्चा करण्याला आम्हाला वेळ नाही. महापौर महायुतीचाच होणार याच्याबद्दल अजिबात शंका नाही आणि योग्य वेळी जनतेनं महायुतीला भरपूर पाठिंबा दिलाय. आमच्यामध्ये अजिबात रस्सीखेच नाही की शिवसेनेचा महापौर करायचा का भारतीय जनता पार्टीचा महापौर करायचा आहे. आमचं पहिल्या दिवसापासून ठरलंय, महापौर हा महायुतीचा होईल, महापौर हा हिंदू होईल आणि महापौर हा मराठी होईल. त्यामुळं आमचा अजेंडा ठरलेला होता. उलट तुमचा अजेंडा खानाला महापौर करण्याचा होता, तो उद्ध्वस्त करण्याचं काम मुंबईकरांनी केलंय आणि महाराष्ट्रातल्या जनतेनेही देखील केलंय. गेल्या तीन दिवसात ज्या घटनाक्रम झाले त्याच्यामुळं या सगळ्या प्रक्रियेला उशीर होतोय आणि योग्य वेळी पुढच्या आठवड्यामध्ये त्याबद्दलचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे बसून घेतील. संजय राऊत यांनी महापौर निवडीबद्दल बोलू नये, कारण जनतेनं तुम्हाला तेवढी मतं दिली नाहीत, जनतेनं तुम्हाला तेवढे नगरसेवक निवडून दिले.